बिळूर गटात भाजपचा बुरुज ढासळला निष्ठावंत कार्यकर्त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश बिळूर गटातील भाजपचे कट्टर कार्यकर्ते काँग्रेसमध्ये दाखल भाजपच्या धोरणांवर तीव्र नाराजी जत तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपला मोठा आणि निर्णायक राजकीय धक्का बसला आहे बिळूर जिल्हा परिषद गटातील भाजपचे कट्टर निष्ठावंत आणि वर्षानुवर्षे पक्षासाठी झटणारे कार्यकर्ते आज भाजपला रामराम ठोकत काँग्रेस पक्षात दाखल झाले या घडामोडीमुळे भाजपमधील अंतर्गत विस्कळीतपणा गटबाजी आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांवर होणारा अन्याय चव्हाट्यावर आला आहे बिळूर गटातील भाजपचे प्रमुख कार्यकर्ते सहदेव भीमांना खांडेकर भैरप्पा नरुटे विठ्ठल काळे सुरेश बिरापा शेळके हुचाप्पा भीमांना पुजारी भीमा सत्याप्पा खांडेकर संतोष विठ्ठल खांडेकर आणि रामा भीमा शेळके या सर्व मान्यवरांनी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीरपणे काँग्रेस पक्षात प्रवेश केला जत तालुका काँग्रेस कमिटीचे सर्व मान्यवर पदाधिकारी व प्रमुख नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला या पक्षप्रवेशामुळे बिळूर गटासह संपूर्ण जत तालुक्यात काँग्रेस पक्षाची संघटनात्मक ताकद लक्षणीय वाढली आहे या, या सर्व कार्यकर्त्यांनी ग्राम पातळीवर भाजपचा झेंडा खांद्यावर घेऊन पक्षासाठी निष्ठेने काम केले बुथ कमिटी पासून प्रचार यंत्रणेपर्यंत त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य पक्षासाठी वाहिले होते मागील विधानसभा निवडणुकीतही या सर्व आमदारांनी सर्वांनी आमदार पडळकर यांच्यासाठी ताकदीने काम करून मतदारांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी पार पाडली होती मात्र निवडणूक संपताच त्यांची दखल न घेता भाजपने पुन्हा एकदा निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलल्याचे धोरण अवलंबल्याचा आरोप यावेळी करण्यात आला जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर भाजपने स्थानिक कार्यकर्त्यांचा अपमान करत ऐनवेळी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या भैरप्पा मासाळ यांना उमेदवारी दिल्याने बिळूर गटातील कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष पसरला होता अनेक वेळा पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे तक्रार करूनही कोणतीही दखल न घेतल्याने अखेर भाजपची दुटप्पी भूमिका सहन न होऊन या सर्वांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला यावेळी बोलताना माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी भाजपवर जोरदार टीका करत सांगितले की भाजपमध्ये निष्ठेला किंमत नाही फक्त आयत्या गाठी आणि आयात केलेल्या उमेदवारांना महत्त्व दिलं जातं ज्यांनी पक्ष उभा केला त्यांनाच बाजूला सारण्याचं सा धोरण भाजप अवलंबत आहे काँग्रेस पक्ष मात्र कार्यकर्त्यांच्या घामाची का, का, किंमत ओळखतो आणि त्यांना न्याय देण्याचं काम करतो असं ठामपणे सांगितलं या पक्षप्रवेशामुळे बेळूर गटातील भाजपचे संघटन अक्षरशः कोलमडले असून येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये भाजपला याचा मोठा फटका बसणार असल्याचं स्पष्ट दिसते भाजपमधील नाराजीचा भडका उडाल्याने जर तालुक्यातील राजकीय समीकरणे पूर्णता बदलण्याची चिन्हे असून काँग्रेस पक्ष नव्या जोमानी मैदानात उतरल्याचं चित्र आहे